महाराष्ट्र सरकारकडे बहुमताचा आकडा आहे, पण सरकार स्थिर आहे का याबाबत शंका आहे, असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलं आहे. सरकार स्थिर नाही आणि सरकारचं मानसिक स्वास्थ्यही बरं नाही असं एकंदरीत रोजच्या घडामोडीवरून दिसते, असा टोला सामनाच्या कोण कोणाला गिळणार या मथळ्याखाली अग्रलेखातून लगावण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस हे सध्या मुख्यमंत्री आहेत. त्याचवेळी अजित पवार यांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे व तसं त्यांनी उघडपणे बोलून दाखवले. अजित पवार 6 वेळा उपमुख्यमंत्री झाले, हा विक्रम आहे. पण इतका तगडा गडी अद्याप मुख्यमंत्री झालेला नाही व भाजपसोबत राहिलं तर त्यांच्या मनातली मुख्यमंत्रीपदाची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. अमित शहा सवतीच्या पुतण्याला मुख्यमंत्री का करतील असा साधा प्रश्न आहे, असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. आपण आता मुख्यमंत्री नाही हे स्वीकारायला शिंदेंचं मन. कित्येक वर्ष मलाही मुख्यमंत्री व्हावे असं वाटतंय, पण तो योग कुठेही जुळून आलेला नाही, अशी कबुली अजित पवार यांनी शनिवारी पुन्हा दिली. अजित पवार हे असं बोलले तरी फडणवीस यांना त्यांच्यापासून धोका नाही. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनं माजी मुख्यमंत्र्यांना गौरव सोहळा आयोजित केला होता. महाराष्ट्रात या पक्षाचं काम अजित पवार बघतात. महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या सत्काराची टूम त्यांनी काढली, मात्र वरळीच्या जांभोरी मैदानात झालेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या सत्कार सोहळ्यात तसे कोणी फिरकलंच नाही. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे हे माजी मुख्यमंत्री या गौरव सोहळ्यात फिरकले नाहीत, हे समजण्यासारखं आहे. पण जिथं जागते ताजे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही गौरव सोहळ्यावर बहिष्कार टाकला व आपला प्रतिनिधी त्या कार्यक्रमास पाठवला. शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री म्हणून सत्कार सोहळ्यास येणं टाळलं, कारण आपण आता मुख्यमंत्री नाही हे स्वीकारायला त्यांचं मन तयार नाही, असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेनं केला आहे. फडणवीस यांचा सत्कार माजी की आजी म्हणून केला ते विधानसभा निवडणुकीनंतर आपणही मुख्यमंत्री होणार असल्याचं त्यांना त्यांच्या पक्षप्रमुखांनी म्हणजे अमित शहांनी सांगितलं होतं. पण फडणवीस यांनी वाढलेला ताट हिसकावून घेतलं तेव्हापासून हे महाशय दाढीला गाठ बांधून फिरत आहेत. पुन्हा मुख्यमंत्री होऊनच दाखवतो अशा तोऱ्यात ते फिरत असतात. खरे म्हणजे शिंदे हे स्वतःला माजी म्हणून घ्यायला तयार नसतील तर त्यांनी स्वतःला सदैव भावी मुख्यमंत्री असं म्हणून घ्यायला हरकत नाही. एकंदरीत महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारांमध्ये गोंधळ आहे. या गोंधळात महाराष्ट्राचं नुकसान होत आहे. अजित पवारांच्या गटानं आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यास 2 माजी मुख्यमंत्री हजर राहिले. त्यापैकी एक नारायण राणे हे शिवसेना भाजप युती सरकारमध्ये मुख्यमंत्री होते. नंतर त्यांनी बरेच पक्ष बदलले, पण मुख्यमंत्री काही झाले नाहीत. याचा अर्थ शिवसेना प्रमुखांनी अनेकांना दगडांना शेंदूर फासला व देव बनवले. शिवसेना नसती तर पोलिसांनी आपले एन्काउंटरच केलं असतं. शिवसेना होती म्हणून वाचलो अशी कबुलीच राणे यांनी पूर्वी दिली आहे.
दुसरे उपस्थित राहिलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं मुख्यमंत्रीपद संरक्षण खात्याचा आदर्श घोटाळ्यात गेले, आता ते भाजपमध्ये गेले आहेत. अशा मुख्यमंत्र्यांचा माजी सत्कार अजित पवार गटानं केला. फडणवीस यांचा सत्कार माजी की आजी म्हणून केला ते समजलं नाही, पण ताजे माजी मुख्यमंत्री आले नाहीत व अजित पवार यांचा सोहळा फिका पडला असा खोचक टोमणा ठाकरेंच्या पक्षानं लगावला आहे.